नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक दोनशे क्विंटल, कमीत कमी दर पंधराशे रुपये क्विंटल, सरसंद्र सतराशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दोन हजार रुपये क्विंटल. बाजार समिती मंचर आवक सहा हजार तीनशे अडुसष्ट क्विंटल, कमीत कमी सोळाशे रुपये क्विंटल, सर्वसंद्र अठराशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये क्विंटल. बाजार समिती दौंड केडगाव आवक सत्तावीसशे पस्तीस क्विंटल, कमीत कमी पाचशे, सरसंद्र चौदाशे, जास्तीत जास्त अठराशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आवक आठशे सत्याऐंशी क्विंटल, कमीत कमी आठशे, सरसंद्र पंधराशे, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आळेफाटा आवक सहा हजार एकसष्ट क्विंटल, कमीत कमी एक हजार, सरसंद्र सतराशे, जास्तीत जास्त दर एकवीसशे दहा रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक सात क्विंटल, कमीत कमी बाराशे, सरसंद्र पंधराशे, जास्तीत जास्त अठराशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक सतरा क्विंटल, कमीत कमी एक हजार, सरसंद्र तेराशे पन्नास, जास्तीत जास्त सतराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मांजरी आवक पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी तेराशे, सरसंद्र सतराशे, जास्तीत जास्त बावीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मोशी आवक पाचशे तेहतीस क्विंटल, कमीत कमी सातशे, सरसंद्र अकराशे, जास्तीत जास्त दर पंधराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक बारा हजार सहाशे अठ्ठेचाळीस क्विंटल, कमीत कमी आठशे, सरसंद्र तेराशे, जास्तीत जास्त दर अठराशे रुपये क्विंटल. नवीन असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.